जय भीम सगळ्यांना. कशी आहात? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. पाऊस पडतोय सकाळपासून, मस्त छान वाटते. मी एक आज माझा व्हिडिओ बनवते, असंच एक छोटासा ब्लॉग बनवते. सांगणार माझे आपल्या बायांबद्दल काय थोडंसं बोलते. मी काय म्हणत होते, जे काय बघा, एका आई आपल्या मुलीला नऊ महिने, मुलगा असू दे मुलगी असू दे, नऊ महिने पोटात ठेवून एवढं कष्ट, एवढं दुःख त्याला होते ते सहन करून आपल्या जीव धोक्यात घालून जन्म देते. बरोबर आहे का नाही? तसं मी पण दिलेलं आहे, मला पण आहे मुलं, मला कळतंय ते गोष्ट. एका मुलीला आई तिला लहानाचं मोठी करते, एवढं लाडाने एवढं प्रेमाने तिला वाढवते आणि तिला सर्व काही शिकवते, मारून हाणून सगळं काही, असं कर बाई, स्वयंपाक करायला शिकवते, शिक्षण पण देते मोठं. बाई माझं मुलगी जास्त शिकली ना तिला चांगलं घर भेटेल असं विचार करते. हे करून मग तिला चांगलं तिचं स्वप्न आई मुलीपेक्षा आई जास्त बघते मुलींसाठी. मग तिला लग्न एक दिवशी चांगलं घर बघून लग्न करून देते. लग्न करून दिल्यावर त्या मुलीसोबत एक महिना दोन महिने चांगले वागतात. एक दोन महिन्यानंतर त्यांचं जे आहे ना रूप, रंगरूप दाखवतात. असं नका करू. तुमच्या तुमच्या पण घरी मुलगी असेल, बहीण असेल, आई असेल, ती पण आई कुणाची मुलगी असते, बरोबर? मग असं करायला जाऊ नका. आपल्या घरी जे आपल्या घरी येते ना तिला लक्ष्मी समजा तुम्ही, लक्ष्मी. मग तुमच्या घरी एका बाईला कधी तिचे बाईचं मन दुखवायचं नाही. मग बघा तुमचं घर कसं राहील. स्वतः आपोआप लक्ष्मी घरी येईल. आणि एका बाईचं मन दुखवलं, ती बाई त्या घरात रडली, कधीच ते घर सुखी नसते. असं करू करत जाऊ नका. आपल्या बघा स्वतःच्या मुलीला पण दुसऱ्यांच्या घरी पाठवताना बोलता का नाही, तिचं स्वप्न बघता का नाही, तसंच दुसरी जी मुलगी स्वप्न घेऊन आलेली असते तिला पण ते आपल्या मनासारखं जगू द्या. त्याला पण तिचं काय मनाची इच्छा आहे ती करू द्या. असं कधी बंद बंधनमध्ये ठीक आहे ठेवा, पण तेवढं आहे जेवढंच. तिला पण तिचं लाईफ आपल्या मर्जीने जगू शकते का नाही, तिला जगायला द्या. खुशी राहिली की आपोआप तुमच्या घरी खुशी येईल. असं कधी करू नका दुसऱ्यांच्या मुलीसोबत, किंवा तुमच्या मुलीला जरूर भेटणार. तुम्ही करता ते, पण आपल्या मुलीला भेटते हे समजून घ्या. अशी काही गोष्टी आहे, असं काही करायला जाऊ नका. बघा मला पण मुली आहेत, मुलं पण आहेत. मी कधी ही गोष्ट करणार नाही. माझी दोन मुली आहे ना, मी चार मुली समजेन. पण माझ्या जेवढं मुलींना समजवलं मी त्यांना समजवणार, त्यांना बोलणार असं नाही बा, असं आहे, काम कर, मी पण तुला मदत करीन. असं नाही मी बेडवर बसून मला सर्व काय आणून दे, हे चुकीचं आहे. माझं जेवढं हातपाय चालेल तिथपर्यंत मी मी पण त्याला भरपूर मदत करेन. आपल्या मुलीला कमी करेन पण तिला जास्त करेन. का म्हणजे ते दुसरे बघा घर सोडून आलेले असते, सगळं काय सोडून आपल्या घरी आलेले असते, बरोबर आहे का नाही? म्हणून एवढं प्रेम द्या. बघा असं चुकी करू नका आपल्या मुलीसोबत. मला एवढंच सांगायचं होतं. कसं वाटला व्हिडिओ? मी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे. मला थोडंसं काही चुकलं असतं तर माफ करा, एवढं मी कॅमर कॅमेऱ्यासमोर बोलता येत नाही. मी हळूहळू करून शिकेल. आईच्या पोटात काही शिकून येत नाही, बाहेर आल्यावर सगळं शिकतात का नाही, तसं मी पण शिकेल. चला, thank you. Jai Bhim. मी बुद्ध ब- जय भीमवाली आहे बरं का.